तेरा ते एकवीस दिवस, या एकवीस दिवसापर्यंत, तेरा ते एकवीस या दिवसापासून मासिक पाळी पुन्हा स्पीड मध्ये तयार होत असते आणि बावीसव्या दिवसापासून ते अठ्ठावीस दिवस, अठ्ठावीस दिवसापर्यंत याची वाढ पूर्ण झालेली असते. अठ्ठावीसव्या दिवसानंतर ती पुन्हा गळून पडते. हे चार लक्षात आले. आता हे का महत्वाचे आहे, म्हणजे आपण हे शिकलो आहे, जे स्त्रीबीज तयार होतं या पिरियड मध्ये स्त्रीबीज तयार होत असते. या दिवसामध्ये काय होते, स्त्रीबीज तयार होते. जर आपले समजा सहा ते बारा या म्हणजे जर समजा पाळी आपल्याला एक तारखेला जर आली असेल, एक तारीख पकडू, एक तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत तो थर फेकला गेला, सहा तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत तो स्पीडनी हळूहळू तयार व्हायला लागला. या दिवसामध्ये जर पुरुषाशी जर संबंध आले तर आपल्याला गर्भ राहत नाही. त्यानंतर आहे तेरा ते एकवीस दिवस, या काळामध्ये एंडोमेट्रियमचा थर हा स्पीडनी तयार होतं आणि यासोबतच काय होतं, जे स्त्रीबीज आहे ते स्त्रीबीज तयार होऊन ते फलित होत असते आणि ते गर्भाशयामध्ये येत असते. ही प्रोसिजर म्हणजे या दिवसाची आहे. आणि या दिवसामध्ये जर समजा पुरुषाशी जर आपले संबंध आले तरच आपल्याला गर्भ राहत असतो. आणि त्यानंतर आहे बावीस ते अठ्ठावीस दिवस, या दिवसामध्ये सुद्धा पुरुषाशी जर आपले संबंध आले तरी आपल्याला गर्भ राहत नाही. आमच्याकडे जेव्हा माझं काम आहे काउन्सिलिंगचं, म्हणजे पती पत्नीच्या वादाचं, काही काही महिलांचे भांडणं जर नवऱ्यासोबत झाले तर महिना महिना त्यांचे भांडणं चालायचे. तर मग त्यांना एक केस अशी होती माझ्याकडे का गर्भ राहत नव्हता. मग तिला विचारलं गर्भ का नाही राहत मॅडम, सगळं करून तुमचे गर्भ राहत नाही. म्हटलं तुमचं भांडण किती दिवस? मग तिचा नवरा सांगायचा मॅडम आमचे भांडण चार चार महिने चालते म्हणे, चार महिने बायको नवरा आम्ही बोलत सुद्धा नाही, तर बाकी कसं चालतं, सगळे व्यवहार चालतात म्हणे, आमचं बोलणं चालणं ना बाकीच्या गोष्टी सगळ्या थांबतात म्हणे. तर आता चार महिने जर समजा तुम्ही शरीर संबंध ठेवले नाही तर गर्भ राहील का तुम्हाला? बोलल्या चालल्याने गर्भ राहतो का? काही काही नवरा बायकोचे भांडणं महिना महिना राहतं. त्या महिन्यामध्ये हे दिवसा भांडणं आहे ना, चालू दे तुमचे भांडणं, पण या दिवसामध्ये भांडणं मिटवून टाका. आणि भांडण असंही जर गर्भ ठेवायचा आहे ना, भांडणं असलही भांडण एकीकडे ताट वाढू नका, पण रात्री नवऱ्यासोबत त्या गोष्टी करा, तर गर्भ राहील ना तुम्हाला, नाही तर गर्भ राहील का?
उज्ज्वला मॅडम, उज्ज्वला मॅडम, तो परिणाम अं, त्या गर्भावर होईल ना, कारण भांडणामध्ये जर ते बाळ राहिलं तर मग ते भांडखोर लेकरू नाही होणार.
म्हणजे या सगळ्या गोष्टी नाही. पहिली गोष्ट अशी आहे का त्यांचं भांडण कशावर होत आहे की गर्भ राहत नाही त्याच्यावर भांडण आहे ना, त्यासाठी तर आपण प्रयत्न करू, नंतर प्रयत्न करू का तो सुशिक्षित व्हावा म्हणून, बरोबर आहे की नाही? आपलं भांडण कुठं आहे या गोष्टीवरती. तर हे दिवस आपले मासिक पाळीचे अगदी महत्वाचे असते आणि हे दिवस मुलींना आणि आईला समजून सांगणं गरजेचे आहे. आता दोन गोष्टी येतात, मुलींना जर आपण या सगळ्या प्रोसिजर समजून सांगितल्या, पोरी म्हणजे आपल्यापेक्षा प्रगत आहे, जेव्हा त्या बाहेर जेव्हा इतरांसोबत राहतात तेव्हा या दिवसामध्ये संबंध ठेवणार नाही, बाकी दिवसामध्ये संबंध ठेवते, मग काय अर्थ झाला? या गोष्टी मी कशासाठी सांगत आहे? तुम्हा लोकांसाठी, तुमच्या ज्ञानासाठी. का या दिवसामध्येच आपलं स्त्रीबीज फलित होत असते आणि या दिवसात जर समजा पुरुषाचे संबंध आले तरच आपल्याला गर्भ राहतो. या दिवसामध्ये जर गर्भ राहायचा म्हणजे संबंध आले तरी आपल्याला गर्भ राहत नाही. ही शरीराची अठ्ठावीस दिवसाची सायकल आहे आणि ही अगदी महत्वाची आहे. आता त्या पातळ्या कशा तयार होतात हे समजून घेऊ आपण. बघा आता यामध्ये ही आपली या यंत्रणा आहे गर्भाशय, अंडाशय, गर्भनलिका आणि हा आहे आपला योनी मार्ग. आता यामध्ये पातळ्या तयार होऊन राहिल्या, नव्याने तयार होऊन राहिल्या, म्हणजे हा कोणता दिवस असेल आपला? त्या चार सहा ते बारा, सहा ते बारा या दिवसाची ही प्रोसिजर आहे. यामध्ये बघा रक्ताच्या पातळ्या तयार होऊन राहिल्या, म्हणजे एंडोमेट्रियमचा थर तयार होत आहे. आता बघा यामध्ये थोडी स्पीड वाढली, जसे सहा ते सात दिवस, आठ दिवस, नऊ दिवस असे दिवस जातात ना, बाराव्या दिवसामध्ये तशी ही रक्ताच्या पातळीची थोडी थोडी जाडी वाढत आहे. आता यामध्ये थोडा बदल बघा, यामध्ये जे अंडाशय आहे याचे स्त्रीबीज थोडे परिपक्व झालेले आहे आहे परिपक्व झाले आणि एंडोमेट्रियमच्या थराची स्पीड थोडीशी वाढलेली आहे. ही हा कालावधी कोणता असेल? तेरा ते एकवीस दिवस हा कालावधी आहे. यामध्ये स्पीड ही वाढलेली आहे आणि स्त्रीबीज हे फलित होत आहे. हे फलित झालेलं स्त्रीबीज असं बाहेर पडतं. बाहेर पडल्यानंतर ही जी नलिका आहे, ही नलिका आणि ही नलिका आहे, ही नलिका यातलं स्त्रीबीज पकडेल, ही नलिका यातलं स्त्रीबीज पकडेल. आता योगायोग बघा कसे होते, कधी कधी कुणाला जुळे बाळ होतात, होतात की नाही? आता जर आपल्याला एकच नलिका असती तर आपल्याला जुळे बाळ झाले असते का? कधी कधी योगायोग कसं असते, यामध्ये असंख्य बीजांडे असतात पण काही बीजांडे परिपक्व होतात आणि परिपक्व झालेलं बीजांड्यामधलं जे स्त्रीबीज आहे ते फलित होऊन स्त्रीबीज बाहेर पडतं, यातले स्त्रीबीज बाहेर पडतं आणि यातले स्त्रीबीज बाहेर पडतं. ही नलिका काय करते, यातलं स्त्रीबीज पकडते, ही नलिका काय करते, यातलं स्त्रीबीज पकडते आणि या दोघांनी पकडलं का हे दोन्ही स्त्रीबीज इथं आणून होतात. म्हणजे मग जेव्हा पुरुषाशी संबंध येतात तेव्हा दोन स्त्रीबीज आल्यामुळे काय होते, जुळे बाळ तयार होतात. आता जेव्हा आपल्या आपण डॉक्टरकडे जातो तर गर्भ जेव्हा राहतो तेव्हा आपल्याला सोनोग्राफी का सांगतात डॉक्टर? कधी कधी काय होतं, हे जे स्त्रीबीज तयार झालेलं आहे हे स्त्रीबीज या नलिकेचं काम आहे गर्भाशयापर्यंत पोहोचवणं, पण कधी कधी काय होतं, काही अडचणी येतात, या ब्लॉक कधी कमजोर असतात, नाजूक असतात, तर कधी कधी हे स्त्रीबीज कमजोर असतात, तर हे स्त्रीबीज या गर्भाशयापर्यंत पोहोचवल्या जात नाही. म्हणजे ते कधी कधी काय होतं, या ब्लॉकमध्ये राहून जातं.